श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही गेलो होतो शॉपिंग करायला, कारण का मला उद्या जायचं आहे गावाला. तुम्हाला माहिती आहे का मी काय काय आणले? तर असं मंगळसूत्र आणले बघा एक. कसं वाटतंय मंगळसूत्र मला सांगा. हे हे आपल्याला इन्स्टासाठी व्हिडिओ करायला आणले होते हे मंगळसूत्र. हे जे अशी डिझाईन आहे, इथं खाली लिहिले आहो, तुम्हाला दिसत असेल बघा. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकतेच, तिथं जाऊन बघा तुम्ही. आणि हे असे काही क्लिप आणल्यात मी, तर छान वाटतात लावल्यावर, तुम्हाला दाखवते तो. बघू शकता तुम्ही किती छान वाटतात हे, एकदम मस्त वाटतो फंक्शनला वगैरे जायला घालायला. आणि ह्याच्यातनं हे पण आणलाय, मला तसा मिळाला नाही. बघू शकता तुम्ही किती छान असा वाटतोय क्लिप. तर हे आणलेत, हे काय मी शॉपिंग केले थोडीशी. आणि हे कानातले आणलेत, माझ्या नंदेच्या मुलीसाठी कानातले आणलेत हे. तर आणि ही कढई, लोखंडाची कढई, आपल्याला मेहंदी भिजवायला किंवा काय करायला छान वाटतात. आणि हा डब्बा आणलाय, म्हणजे बँगल्स ठेवायला, माझ्याकडं बँगल्स ठेवायला असे डब्बेच नव्हते म्हणून हा असा डब्बा आणलाय. इथं बांगड्या वगैरे ठेवू शकतो आपण, असा काय डब्बा. आणि परीच्या शाळेला परीसाठी बाटली. आणि हे सगळं पप्पांनी शॉपिंग केलंय बरं का, काय काय आणलंय ते. हा झाडू आहे, तुम्ही म्हणता इथूनच सगळं नेते, तर काही नाही, माझ्या पप्पांचं दुकान आहे, कटलरी सामान मिळतं सगळं आणि प्लास्टिकचं पण सगळं सामान मिळतं. आणि मम्मीचं मम्मीचं कपड्याचं दुकान आहे, तुम्हाला मी कपड्यांचा पण व्हिडिओ पाठवते. तर पप्पांनी असं काय दिले, हे दिले मला. परत चाळण, घासणी, डब्बा परीसाठी दिलाय त्यांनी. आणि कंगव्याचे प्रकार दिल्यात, म्हणजे कंगवे दिल्यात मला तीन चार कंगवे. आणि ही फणी दिले परीला शाळेत जाताना आठवड्यातून एकदा तर का होईना मी ह्यांनी केस विंचरते तिचे. आणि हे कंगवे दिलेले आहेत त्यांनी. हे घराला लावायला कुलूप आणि फेनेलची बाटली आणि ही नल कॅटर. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा मला. आणि हे चाप आवडलेत का सांगा, कारण का मला तर खूप चाप आवडलेत. मला ह्यातून व्हाईट चाप पाहिजे होता, मला मिळाला नाही, पण छान आहे हा पण चाप छान आहे आणि हा पण क्लिप छान आहे. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे. मम्मी म्हणली अजून पण आले विकायला तर मी ठेवून घेते इथं क्लिप. आणि मंगळसूत्र तर तुम्हाला माहीतच आहे की मला आवडतात खूप. मला हे खूप छान मंगळसूत्र मिळले म्हणून मी मंगळसूत्र आणल्यात हे. मी खरं तर आहे ना खोटं घालतच नाही, पण आहे ना म्हणलं जाऊ दे, व्हिडिओ काढायला छान वाटतात असे मंगळसूत्र इन्स्टावर वगैरे, म्हणून मंगळसूत्र आणले मी हे. आणि परीच्या गॅदरिंगला वगैरे जाताना एक काही सोन्याची तर साखळी घालू शकत नाही, शाळेत आपण लांब पाठवू शकत नाही, म्हणून तिला असं आणले. डब्बा नव्हता माझ्याकडं बँगल्ससाठी, तुम्हाला तर माहिती आहे. आणि हे आमच्या मम्मीला आवडलेलं नाही, पण मला आवडले. आणि असा काही क्लिप आणलाय असे डेली यूजसाठी हे आणलाय. आणि अजून एक क्लिप आहे माझ्याकडं, अशात ना एक अजून एक क्लिप होता, पण मी अजून एक क्लिप आणलेला आहे, मला खूप आवडला आणि तोच कलर आणलाय. आणि हे काय आपले डेली यूजचे. आणि परीला असे काय मम्मीच्या दुकानावरनं कपडे आणले. तर खनाळीमध्ये धनकेशरच्या बोळात माझ्या मम्मीचं दुकान असतं, म्हणजे ती का छोट्याशा कॉटवर घेऊन बसते, तिथं लहान मुलींचं सगळं सामान मिळतं, आपले अंडरवेअर मिळतात, सगळं मिळतं. तर परीसाठी काय असे कपडे आणले होते, हे पॅन्टी आणल्या होते तिच्यासाठी आणि त्याच्यावर हा शर्ट होता. तर कसा वाटतोय शर्ट काय, हे पण मस्त वाटतोय तिला, असं डेली यूजसाठी आणले होते. आणि मी पण मला कपडे आणल्यात बरं का, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि पप्पा काय म्हणले, हा मला झाडू बाहेर सांगितला होता, तुम्ही सांगू सांगा मला हा तुमच्याकडे कितीला मिळतो. तर हा मला बाहेर सांगितला होता एकशे वीस रुपयाला, कमी करून त्यांनी मला शंभरपर्यंत दिला होता. पण पप्पा म्हणले तू काय झाडू वगैरे घेऊ नको, मी तुला घेऊन देतो, म्हणून पप्पांनी झाडू आणून दिलाय मला. पप्पांच्या दुकानावर सगळ्या गोष्टी असतात आमच्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला माझे मंगळसूत्र जर आवडले असतील तर सांगा मला की कशी झाली खरेदी. आणि मी तुम्हाला माझ्या ड्रेसची पण खरेदी दाखवते. मम्मीनं खूप ड्रेस घेतल्या दिवाळीसाठी. तर म्हणली मी म्हणलं मम्मी साडी मला घेऊ नको, कारण का माझ्याकडे भरपूर साड्या झालेल्या आहेत आणि देव असं कोण साडी घालू शकतच नाही, डेलीसाठी ड्रेसच घालतात. मग मम्मी म्हणली दीड हजाराची साडी मम्मी दीड हजाराच्या पुढेच कधी पण साडी घेते मला. मग तिला म्हणलं मम्मी दीड हजारामध्ये दोन तीन मला टॉप घेऊन दे, कारण का चांगले ड्रेस पण आहेत माझ्याकडे, पण म्हणलं दोन तीन टॉप घेऊन दे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो कपड्यांचा व्हिडिओ दाखवते. Thank you. आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलाय, त्यामुळे आपण इथं स्टॉप करूया. Thank you.